हॅलो.
आता सध्या कुठं आहे तुम्ही हिना मॅडम?
का हो?
नाही नाही, कुठं तर सांगा ना नेमकं.
कुठे आहे म्हणजे कुठे असणार आहे? असणार आहे कराडमध्येच असणार आहे.
मी ते विचारत नाही, कराड हे लय मोठं शहर आहे. नेमकं तुम्ही आता कुठल्या लोकेशनला हो?
कराडमध्ये आगाशू नगरला.
म्हणजे आम्ही काय तुम्हाला येडं दिसालो का?
का, काय झालं?
म्हणजे आम्ही तुमचा फॅन होणं ही गुन्हा आहे का?
मी कुठं असं म्हटलं गुन्हा आहे म्हणून? झालं तर काय नेमकं?
काय झालं म्हणून तुम्ही विचारताय? अहो, तुम्हाला काय वाटतंय का नाही थोडं तर?
का बरं, काय वाटायला पाहिजे मला? मला नाही काय वाटत. आणि नेमकं झालं तरी काय?
अहो, विचार करा, 10 तारखेला मी पूर्ण कराड फिरलो, कराडला आलतो. मग म्हणलं मी तुमचा खूप मोठा फॅन आहे म्हणलं, तुमच्या दुकानावर जावं.
हा.
दुकानावर गेलो तर तुमचं दुकान बंद.
<laughs> तुम्ही माझे फॅन आहे.
हा.
त्याच्यासाठी thank you बरं का. आणि तुम्ही कराडमध्ये आलाय आणि तुम्हाला आमच्या आमच्या म्हणजे माझ्या दुकानाचा ऍड्रेस तुम्हाला दिला कुणी?
ती भांबट पसारा मला विचारू नका. काय झालं, मी कराडला आलतो.
हम्म,
कराडला आल्यानंतर मी तुमच्या दुकानावर गेलो, जोया लेडीजवर.
हम्म.
तिथं तुमचं दुकान बंद. मग तिथल्या शेजाऱ्यांना विचारलं, श्या मॅडम कुठं गेलत्या? त्याने मला सांगितलं, घरी जावा त्यांच्या. मी तुमच्या घरी हुडकलं, तुम्ही घरी पण नव्हतो. अख्खं कराड तुम्हाला हुडकलं, कराडला पण नव्हतो. नेमकं तुम्ही संन्यास घ्यायला गेलतो कुठं?
<laughs> तुम्ही काय माझी चौकशी करायला आलता होय?
चौकशी मी तुमची कशाला करू अहो?
मग?
अहो, तुम्हाला भेटायचं होतं, भेटून आज जरा फॅन लोकांना जर म्हणजे ऍक्टर सोबत जर फोटो काढला तर भारी वाटतंय ना.
होय की, ते मान्य आहे की, पण मला काय म्हणायचंय, अख्खं कराड हुडकलं, दुकान बंद, घर बंद. मग तुमच्याकडे मोबाईल होता का नाही? मला फोन करायचा का नाही? एक नाही दोन माझ्याकडे सिम कार्ड आहेत का नाही? करायचा, ह्या नंबरला नाही लागला तर त्या नंबरला.
तुमचं समध बरोबर आहे हो, पण आम्ही तिथं आल्यावर तुमचा मोबाईल बंद लागतोय चक्क.
हा. नाही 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 नाही, हे चुकीचं बोलताय आणि तुम्ही काही इथं आलेला नाहीये. तुम्ही आपलं मला गंडवताय.
अहो, गंडवून काय मला इथं पैसे भेटणार आहेत का? तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार आहे?
नाही सोडा, मला काही प्रॉपर्टी वगैरे काही नाहीये. आणि जर असती तर त्यातला एखादा हिस्सा थोडासा तुकडा दिला असता तुम्हाला. त्यात काय एवढं?
नाही नाही, म्हणजे तुम्हाला फॅन लोकांची रिस्पेक्टच नाही.
नाही नाही, असं काही नाही हो. रिस्पेक्ट भरपूर आहे की. तुमचं चुकलं काय? तुम्ही कॉल करायला पाहिजे होता हो निघताना किंवा इथं आल्यानंतर. माझा फोन नसतो कधी बंद.
अहो, तुमचा मोबाईल बंद, मी तुमच्या दुकानावर आलो, दुकान बंद, घरी गेलो, घर बंद, अख्ख्या कराडमध्ये हुडकलो, ती सुद्धा बंद. तिथल्या कराडच्या लोकावाला मी काय केलं, तुमची इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढायची.
<laughs>
अहो, ह्या मॅडमला तुम्ही कुठं बघितलंय का? अहो, अख्खा रस्ता मी त्या माणसावाला विचारण्यात माझा एक तास गेला तिथं.
खरंच होय. मग आता कुठं आहे मग?
आता कुठं असणार आहे? ढेकळात पडलो इथं.
<laughs> ढेकळात.
हा, शेतात.
बरं जाऊ द्या ते जे झालं ते. या नेक्स्ट टाइम कधी आला तर या, फोन करून या. बरं जेवण केलं का?
नेक्स्ट टाइम आला तर म्हणजे नेक्स्ट टाइम आला तर म्हणजे अहो आम्ही काय ईडी माणसाव काय? इथं तुळजापूरहून कराडला याचं म्हणजे 200 किलोमीटरचं अंतर आहे. नाही नाही म्हणलं तर 8,000चं माझं डिझेल गेलंय. कोण देणार आहे त्याची नुकसान भरपाई?
पण मला काय म्हणायचंय, तुम्ही आपलं एवढे आपली ओळख आहे, तुम्ही मला फोन करून तरी यायचा हो निदान, नाही तर पहिल्या दिवशी कॉल करायचा बाबा मी उद्या येणार आहे. असं तुम्ही अचानक येणार, राहिला असेल फोन स्विच ऑफ झाला असेल, बंद पडला असेल, असेल मी घरातच. तुम्हाला चुकीचा ऍड्रेस पण भेटला असेल.
म्हणजे तुम्ही फोन केल्यावरच मग आमची सेवा करणार, न फोन करता डायरेक्ट आल्यावर तुमच्यानं सेवा करणं होत नाही का?
नाही नाही, होणार की 100% होणार. असं कधीच होणार नाही की न सांगता आलाय आणि तुमची सेवा झाली नाही, असं होणारच नाहीये. या, न फोन करता या, पण पहिल्या दिवशी असं कळवा बाबा येणार आहे असं, म्हणजे नाही का.
अहो पण काय विषय काय आहे? काय काय गरज आहे सांगण्याची?
अहो तुम्ही म्हणताय तर ते सगळं मान्य आहे हो मला, पण माझे पण काही ना काही काम असणार का नाही? गेले असेल कुठेतरी मार्केटला साहित्य वगैरे आणायला.
अहो मी पूर्ण कराड पालतं घातलंय, तुम्ही कुठंच दिसलं ना. तुम्ही नेमकं कुठं संन्यास घ्यायला गेलतो सांगा.
अहो कराड काय ते तुळजापूरचा रोड आहे व्हय, त्या इथं मी सापडणार आहे तुम्हाला.
अहो मी प्रत्येक चौकातल्या गल्ली बोळातल्या माणसाला तुमचा व्हिडिओ दाखवलं तर ह्या ऍक्टर कुठं दिसते त्या का? त्याने नाही नाहीच म्हणा लागली.
होय का? बरं ठीक आहे, असू द्या जाऊ द्या. बरं ठीक आहे, असू द्या जाऊ द्या आता, सॉरी.
अहो सॉरी म्हणून हे समजा माझं नुकसान झालेलं मला वापस भेटणार आहे का?
नाही ते तर कोण देणार नाही, मी तर देऊ शकत नाही बाबा ते.
नाही, तसलं काय करू नका. ते काय करा, 50% तुमच्याकडे गेलं, 50% माझ्याकडे. एक 10,000 रुपये टाका तुम्ही आता.
नाही नाही, हे मी नाही देणार, कारण तुम्ही न सांगता आलाय ना, त्याच्यामुळे मी नाही देऊ शकत ते. मी देणार पण नाहीये, किती पण बोंबला.
मी डायरेक्ट दाजीला फोन करून सांगेन बरं का.
दाजी
हा.
दाजी म्हणतील हो हो, देतो देतो.
नाही नाही, मी दाजीला फोन करून सांगणार, म्हणणार दाजी आमच्या हिना ताईनं असं असं फसवलंय. गावाकडून याच्या आधी या या म्हणत होती आणि तिथं आल्यावर खर्च करावा लागतोय म्हणून तिनं घर बंद केलं, दुकान बंद केलं, अख्खं कराड सोडून संन्यास घ्यायला कुठं गेली होती, विचारणार मी दाजीला.
मी नाही हो कुठे सुद्धा जात, मी कराड सोडून कुठं जात नाही. घर आणि दुकान.
मग म्हणजे आम्ही येडच म्हणायचं तुमच्या पुढे.
थोडक्यात मला तुम्ही येडच वाटायला लागलंय, कारण मला नाही वाटत तुम्ही येणार इकडं. आम्ही काही एवढे मोठे ऍक्टर नाहीये, बघायला गेलं तर चिल्लर आहे आम्ही. तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आणि तुम्ही आमच्याकडे कशाला येणार भेटायला? आम्ही तुमच्याकडे यायला पाहिजे ना.
नका आता तुम्ही येऊ पण नका इकडं आता.
हम्म. हो, ते मला माहितच होतं.
तुम्ही
तुम्ही तुम्ही कुठे सेवा करणार आहे हो आल्यानंतर? फोन उचलत नाही वेळेवर.
नाही नाही, तुम्ही येऊच नका. तुम्ही तुमचं रूप दाखवलं की वरून वरून गोड बोलायचं ना आतून आतून कडू राहायचं.
हे माझ्यावरती नाही येते, हे तुमच्यावरती सगळं डिपेंड आहे. काय ह्या सगळ्या गोष्टी.
अहो आमचा स्वभाव तुम्ही बघू नका.
हा.
आम्ही दिसायला वरण नारळासारखं कडक आहो, पण फल्लीवर मध्ये लय नरम आहो.
काय काय नासके पण निघतात नारळ. काय <laughs> पावलं म्हणून आहे, त्यातला एक प्रकार तुम्हीच आहे.
ती पावलं म्हणते ती हो, ती देवाच्या नावानं पावलं म्हणते ती, नाटकं नसतंय ते.
वरण वड काय वरण हार्ड आहे, हार्ड आहे ते कवच आहे ते, आतून ते नासकं ते नासकच असतं.
पण तुम्हाला असं करून नेमकं भेटलं काय?
अहो शप्पथ सांगते तर माझा फोन नसतो बंद आणि मला नाही वाटत तुम्ही कोण कोण आलता.
अहो लय मोठी माणसं आली होती.
मोठे म्हणजे ढगाला चिटकत होते का?
त्यांना दोन पाय होती, दोन हात होती,
एक एक मुंडक.
एक मुंडकं होतं.
बर.
एवढी मोठी माणसं आणलो राव, आमचा अपमान झाला बरं का. आम्हाला म्हणजे चप्पल मारायला कोण नव्हतं.
<laughs>
हम्म. तिथे येणं म्हणजे आम्हाला जोड मारायला कोण नव्हतं. आम्ही रिकाम तिकडे म्हणून तिथवर आलो.
बर, असू द्या हो, जाऊ द्या. नका टेन्शन घेऊ. कधी आलेला ते सांगा बरं, मला कळू द्या कधी आलेला आणि मी त्या दिवशी कुठं असेल.
10 तारखेला 10 तारखेला सकाळी 8 वाजता मी कराडमध्ये पाय ठेवला होता.
आणि किती वाजता निघला होता तिकडून?
तिकडून मी रात्री निघलो होतो.
किती वाजता?
रात्रीच्या 9ला तिकडून निघलो होतो मी. 9 तारखेला 9 वाजता तुळजापूरहून निघलो.
हा.
मग 10 तारखेला 10 वाजता कराडमध्ये माझा पाय पडला.
नाही, एवढा वेळ नाही लागत यायला. मला काही आता येडं समजता का काय?
नाही नाही, तुम्ही काय केलाय गरीब.
अख्ख्या 4 तासात तुळजापूर आणि कराडचा रस्ता आहे, कळलं का?
नाही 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 नाही. हा हा. तसलं बोलू नका तुम्ही. आता गरीब माणसाची चेष्टा करायला लागला.
हा. नाही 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 नाही, तुम्ही खोटं सांगताय. रात्रीच्या 9ला निघला आणि दुसऱ्या दिवशी 10ला पोहोचलात. असं काय तुम्ही दुबईला गेलता का काय?
तुम्हाला आता लय मोठं, तुम्हाला लय मोठं झाल्यासारखं वाटायला लागलंय.
दुबईला पण
तुम्ही लय श्रीमंत झाला हो. तुम्ही आता ते
होय नाही बाबा, आम्ही काय नाही मोठं बिट्ट काय नाही, आम्ही बारके, लहान ते लहानच आहे. असं काय म्हणू नका.
तुम्ही आता त्या जोया शॉपचा मालक आहो म्हणून तुम्हाला लय मोठं झाल्यासारखं वाटायलंय होय.
हम्म. नाही नाही, असं काही सुद्धा नाही, असं विचार पण आणू नका. या तुम्ही, तुमची सेवा वगैरे चांगलं, तुमचं खाणं पिणं सगळं करतो. या फॅमिली, ऑल फॅमिली या.
म्हणजे काय आम्ही काय तुमच्या घरी येऊन का तुमच्या घरची साखर संपवणार होतो का?
अहो संपव हो, किती पाहिजे, किती खाणार आहे साखर, किती चहा पिणार आहे? तुमच्यासाठी काय पण साखर गुळ मटण, बकरं, कोंबडं सगळं काय पाहिजे ते सांगा आणि या फॅमिली घेऊन या.
तुम्हाला माहीतच आहे मला शुगर आहे.
तुम्ही काय म्हण बघताय हो? तुम्ही माझं काय म्हण बघताय? तुम्ही या, अचानक या, या ऑल फॅमिली घेऊन या.
मग मी 10 तारखेला आलो त्या दिवशी तुमचं दुकान बंद, घर बंद, तुम्ही अख्ख्या कराडमध्ये नव्हतो. नेमकं गेलतो कुठं सांगा आता. हा, उद्या तुमचं सारखं.
10 तारखेला मी कुठं होते? आज किती तारीख आहे?
आज चक्क 13 तारीख आहे. हा,
गेले असेल हो कुठं तरी, मी बाहेर गेले असणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा कुठं तरी गेले असणार आहे.
तिकडे बी तुमचा जॉब आहे का? म्हणजे बिझनेस आहे का?
नाही, बिझनेस नाही, गेले असेल काहीतरी आपलं साहित्य वगैरे आणण्यासाठी.
अहो तुमच्याकडे कारण तयारच आहे ती देण्यासाठी. राहू द्या, तुम्ही काय करा, फोन बिन करू नका. विषय द्या सोडून, राहू द्या, ठेवा.
हा. नाही नाही, ऐका की, हॅलो.
नाही, मला काय बोलायचं नाही, ठेवा, बस झालं.
ओ ऐका की, ऐका, हॅलो हॅलो.
नका नका नका, तसली नाटकं करू,
ओ हॅलो हॅलो, फोन ठेवू नका, ऐका की 2 मिनिटं ऐका की माझं.
तसली नाटकं करू नका.
टेन्शन नका हो, टेन्शन घेऊ. या तुम्ही नाही उद्या निघा बरं, उद्या उद्या या.
नका तसली नाटकं,
या आईना.
तुम्ही तसली नाटकं करू नका. तसली नाटकं करू नका तुम्ही, बस झालं आता, ठेवा फोन.
तुमची लय नाटके चाललेत काय? एवढं बोलायला लागला मायानं तर लयच वरवर वरवर बोलणं चाललेलं आहे.
नाही नाही, तुम्ही
यायचं असलं या, नाही तर येऊ नका. गेलं तिकडे सगळी घसरत.
कुठं का तिथं काय घसरगुंडी आहे काय घसराला?
काय गेली तर गेली, काय फरक पडत नाही. एक फॉलोविंग काय, एक फॉलोअर्स कमी झाला म्हणून माझं काही पाक नुकसान होणार नाही. चला, बसा तसंच बोंबलत.
म्हणजे तुम्हाला फॅन लोकांची काय कदरच नाही का?
नाही, अजिबात नाहीये. हे असं बोलल्यानंतर काय आता सॉरी सॉरी म्हणते तरी सॉरी एक्सेप्ट करणं झालाय, म्हणजे किती ऍटिट्यूड आणि इगो आहे तुमच्यामध्ये. बसा ना मग तसंच बोंबलत.
अहो पण सॉरी करायच्या अगोदर तुम्ही चुकाच करू नका ना, वरून चुका करायच्या आणि पुन्हा सॉरी मागायची.
नाही ना, चुक नाही नाही, चूक नाही नाही, चुकी माझी नाहीये, चुकी तर माझी नाहीयेच.
हे अहो, हे कुठलं कुठनं शिकलाय तुम्ही? कुठल्या शाळेत शिकलाय तुम्ही? मराठीमध्ये तुम्ही तुम्ही मराठीमध्ये शिकलाव का इंग्लिशमध्ये शिकलाव? अगोदर चुका करायच्या आणि पुन्हा सॉरी मागायची.
हे पब्लिकला पण ऐकू द्या, चुकी कुणाची आहे न सांगता येण्याचा हा दुष्परिणाम आहे, कळलं का?
नाही नाही, ही कसं झालंय माहित आहे का? देवासाठी 1 किलो पेढा घ्यायचा, देव तर खात नाही समजायलाच माहित आहे. देवाच्या नावानं पेढा घ्यायचा आणि आपणच खाऊन टाकायचं.
मग ते तुम्हीच केलं असणार आहे तसं, मी नाही करत.
मग गेलतो कुठं तुम्ही? तुमचं घर बी बंद, दुकान बी बंद.
अहो मी कुठे का जाईना, तुम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं आहे?
काय घेणं देणं म्हणजे आम्हाला फोटो काढायचा होता. एका फोटोसाठी आम्ही 10,000 रुपये खर्च केला होता.
घ्या ना तिथे इंस्टावरती, युट्यूबवरती सगळे फोटोच फोटो आहेत, घ्या तिथला स्क्रीनशॉट मारून.
आता तुम्ही काय डोक्यावर पडला होता का?
<laughs>
तुम्हाला गोळ्या चालू आहे त्या?
मला गोळ्या चालू आहेत, ऑलरेडी आहेत. डोकं दुखतंय त्याच्यामुळं.
कशाच्या आहेत त्या? कशाच्या गोळ्या?
डोकं दुखतंय ना त्याच्यामुळं.
तुम्हाला म्हणजे असं जरा पण रिस्पेक्ट नाही का हो आमची?
हं? अहो रिस्पेक्ट आहे की आता इतका वेळ तुम्हाला चांगला रिस्पेक्टनेच बोलले की.
काय?
अजून कसली रिस्पेक्ट द्यायची तुम्हाला? सॉरी म्हटलं, फोन बंद लागला पण असेल, नसेल पण मी घरात दुकानात गेले पण असेल बाहेर साहित्य आणायला. त्यात तुमची चुकी आहे, माझी चुकी नाहीये.
ए माझी ह्याच्यात
हा, आतापर्यंत मी तुम्हाला रिस्पेक्टनच बोलते, आपण त्याची तुम्हाला कदरच नाहीये, व्हॅल्यूच नाहीये अजिबात.
व्हॅल्यूचा विषय नाही. तुम्ही काय म्हणताय?
तुमचाच घोडा पुढं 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 पळवायला लागलाय.
तुम्ही काय म्हणताय, तुमची चुकी असेल, तुमच्या मागे इतकी 1760 कमायची तर तुम्ही पर्सनल असिस्टंट ठेवा डायरेक्ट.
मग होता का तुम्ही?
तुम्ही फॅन लोकावाची फोन घेण्यासाठी पर्सनल असिस्टंट ठेवा.
मग होता का तुम्ही असिस्टंट?
हम्म. असे रोज छपरी स्टार होतील रोज.
मूर्खागत बोलायचं नाही बरं का, मोबाईल मध्ये घुसून डोक्याची खोपडी उडवण, कळलं का?
मूर्खगत नव. असा एक स्टार रोज गल्लो गल्लीत पैदा होतील, पर्सनल असिस्टंट ठेवायचा आणि लोकावाची कामं करून द्यायची.
हा. मला काय तेवढा धंदा नाही, मला माझं काय ते इन्स्टंट युट्यूब वरती माझं काही चाललेलं नाहीये, कळलं का? स्वतः कमवते आणि ज्यांना गरज असेल तर ते फोन करून येईल. तुमच्यासारखं न फोन करता नाही तर येऊन माझीच आबरू घालवणार नाहीये, कळलं का?
तुमच्यासारखं म्हणजे नेमकं आम्ही म्हणजे इतकं वाईट आहे का?
वाईट म्हणजे वाईट कोण म्हटलं? मी म्हटलंच नाही वाईट आहे म्हणून.
मग तुमच्यासारखं म्हणाला की, तुमच्यासारखं म्हणाला की.
तुमची चुकी झाली तुम्ही. मला काय म्हणायचंय, तुम्ही निघताना ऍटलिस्ट पहिल्या दिवशी तरी तुम्ही मला फोन करायला पाहिजे होता, फोन केला नाही तर. आणि मला हे बघा, मला खरं सांगते, मला टेन्शन देऊ नका.
कोण कोण टेन्शन द्यायला लागले? अहो तुम्ही डायरेक्ट तुम्हाला टेन्शन येते तर पर्सनल असिस्टंट ठेवा.
हा, काही गरज नाही मला. हे असे फोन करून तुम्ही मला त्रास द्यायला लागल्यानंतर मला टेन्शन येणार नाही तर काय होणार आहे?
मग ते टेन्शन कमी करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट पर्सनल असिस्टंट ठेवा. तुमचं दुकान सांभाळल, तुमचं इंस्टाग्राम, तुमचं घर, तुमचं नाही ते समजा सांभाळल. हा.
नाही, काय गरज नाही, मी काफी आहे सगळ्या गोष्टींना. आणि जर यायचं असेल ना, पहिलं फोन करायचं. माझे नंबर आहेत ना तुमच्याकडे, फोन करून यायचं.
म्हणजे तुम्ही चोराव म्हणून सांगा ना, तुम्ही डायरेक्ट चोराव म्हणून सांगा.
तर काय
मोबाईल बंद ठेवला का?
मी कस मी माझा फोन बंदच नाही आहे. तुम्ही सरासर माझ्यावरती आरोप घालायला लागलाय.
कसं काय आरोप घाला लागलाय म्हणजे इथं काय मी काय कोर्टात कुठली केस लढालो काय?
हा, त्याच प्रकारे लढायच लागलाय ना. म्हणजे माझा फोन बंद पण नव्हता. आणि कोण कोण आलेलं सांगा बरं, नाव सांगा कोण कोण आलं, मी त्यांना फोन करून विचारते.
अहो लय मोठी माणसं आली होती. तुम्हाला आता सांगून म्हणजे ही समज सांगावंच लागणार आहे का तुम्हाला?
अहो मला येतात की फॅन फॉलोईंग जेवढे माझे आहेत ना, येतात भेटायला, पण कधी ते माझ्यावर फोटो बिटो मीच काढत नाही फोटो, कळलं का? आणि तुम्ही फोटो घेण्यासाठी मग कॉल करायचं होतं हो तुम्ही मला की मी येणार आहे.
अहो तुमचा मोबाईलच बंद आहे, तुम्ही का शेण खाऊन जगता हो? मला हेच कळणार नाही. मोबाईल बंद आहे, फोन करता नेमका करायचा कसा?
तुम्ही शेण खाताय ना, तुम्ही बी शेण खाताय ना.
कोण खातंय?
तुम्ही शेण खाल्लं असतं, तुम्ही शेण खाताय म्हणूनच फोन केला नाही. शेण खाता आणि खात असताना तर तुम्ही फोन केला असता, बाबा आपण एवढ्या लांब चाललोय, बाबा ती व्यक्ती कुठे आहे, घरात आहे, कराडात आहे का गेल्या माहेरला इकडं तिकडं, हे चौकशी करणं तुमचं काम होतं का नाही?
ह्या असली भोगस्टार रोज रोज पैदा होतील.
<laughs> तुम्ही लय हाय स्टार लागून गेलेला माहित आहे. शांत करा तुमची नाटके आणि ठेवा फोन. लय झाले नाटके.
कोण कोण काय माझी काय चप्पल तटली ती काय तिकडे यायला?
यायचं असलं या, नाही तर येऊ नका. येऊ पण नका. तटली असली तरी इकडं मला फोन पण करू नका आणि इकडं आगाशिव नगरला इकडं आमच्या घरी पण येऊ नका. कळलं? तिकडं तिकडं चप्पल सरळ करा आणि तिकडंच जावा.
नाही नाही, आम्हाला चप्पल मारायला कोण नव्हतं म्हणून आम्ही कराडला आलो ना. तुम्ही तिथे भेटलो असतो तर चप्पलानं नव आम्ही काठीनं मार खायला तयार होतो.
पण का मारणार मी उगीच? एवढ्या लांब तुम्ही आलाय, मी का मारणार ना तुम्हाला?
अहो, तुमचं ओळखीलं की अहो तुम्ही साधा एक फोटो काढू दिला नाही तुम्ही.
हा? नाही, गप बसा. मग उगं बिनकामाचं ना पब्लिकला ऐकवण्यासाठी ना ह्यो ओळखीलं फिळकीलं हे माझ्यावरती उगं चुकीचे आरोप अजिबात घालायचे नाहीयेत बरं का, सांगायला लागल्या.
अहो तुम्ही साधा एक फुकटचा फोटो काढायला, फोटो काढू दिला नाही, फोटो काढतील म्हणून तुम्ही घरदार सोडून पाक पळून गेलो.
मला नाही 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 नाही, मला माहित आहे का तुम्ही यायला लागलाय? मला कळालं होतं का तुम्ही यायला लागलाय आणि आपण कुठंतरी गायब व्हावं म्हणून. हा,
मग मोबाईल कशासाठी बंद? मोबाईल कशासाठी बंद?
माझा फोन बंद नव्हताच. तुम्ही सरासर गंडावताय, तुम्ही काय आला बिला नव्हता, कळलं का?
बस करा असले नाटक, कोणाला शिकवा लागला हो तुम्ही?
बस करा ना.
म्हणजे आम्ही काही येडाव काय?
तुम्ही येडच आहे, तुम्ही शहाणा नाहीये.
राहू द्या, ठेवा फोन, गरज नाही, ठेवा.
हम्म. नाही, अजिबात नाही. ठेवा तर ठेवा.
ठेवा.